नेहमी म्हणतो माने पाटील की 1962ला चीनने भारतावर आक्रमण केल्यानंतर लता मंगेशकरांना तिथं गायनासाठी बोलवलं होतं. पण आपण एक गोष्ट पद्धतशीर विसरलो की त्याच ठिकाणी नेपाळसारख्या बर्फाळ देशामध्ये, नेपाळसारख्या बर्फाळ विभागामध्ये विठाबाई नारायणगावकर यांना सुद्धा बोलवलं होतं. अगदी तो जो वारसा आहे त्या कलेला जे सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये प्रोत्साहन जर दिला असेल तर ते आदरणीय भाऊसाहेब पाटील पठारे यांनी. नामदार साहेब, आम्ही लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांना काय कधी म्हणजे असं प्रत्यक्षात पाहिलं नाही, पण पुस्तकातून वाचलं आणि आजही महाराष्ट्रामध्ये लोकर्षी राजर्षी शाहू महाराज यांचा विचार जपला जातो. राजर्षी शाहू महाराजांचा विचार या महाराष्ट्रामध्ये जर खऱ्या अर्थाने नंतर जर कोणी जपला असेल तर मी एक 3-4 जणांचे नाव घेईन. त्यामध्ये लोकनेते स्वर्गीय मारुतरावजी घुले पाटील साहेब, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील साहेब, आदरणीय भाऊसाहेब पाटील पठारे आणि आदरणीय खासदार यशवंतरावजी गडाख साहेब. या मंडळींनी आमच्यासारख्या उपेक्षित घटकांना नामदार साहेब कायम सत्य संधी दिलेली आहे. भाऊसाहेब पठारे यांचा आपण जीवन चरित्र आणि पट जर पाहिला तर भानाशिवरा असो, ही पंचकृषी असो, जे उपेक्षित घटक आहेत, ज्यांना सत्तेची बाबाजी कोणी संधी दिली नाही, त्यांना सत्तेची संधी आदरणीय अण्णांनी दिली. आपण नेहमी म्हणत असतो की आपण जर स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांचा इतिहास जर उचलून जर पाहिला तर आमचे दिनमित्रकार मुकुंदराव पाटील अगदी हजारो लोकांमध्ये यशवंतरावजी चव्हाणांना जर दिसले तर त्यावेळेस यशवंतरावजी चव्हाण मोठ्या अभिमानाने हाका मारायचे की मुकुंदराव पाटील बाबाजी इकडे या. म्हणजे एवढी मोठी ओळख दिनमित्रकार मुकुंदराव पाटील यांची होती. पण दिनमित्रकार मुकुंदराव पाटील यांच्यानंतर खऱ्या अर्थाने पत्रकारिता आणि त्याला श्रेय देण्याचं काम, हे करण्याचं काम आदरणीय भाऊसाहेब पाटील पठारे यांनी केलं आणि गुलाब वार्ता नावाचा पेपर त्या काळात निर्माण केला. म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही पत्रकारिता करणं. म्हणून अण्णांचं या जीवन चरित्राच्या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्तानं मला बोलण्याची संधी दिली. या ठिकाणी सन्माननीय नामदेव मामा ढोकणे इथं आलेले आहेत. नामदार साहेब, खास तुम्हाला सांगतो की संत नामदेवांचं सर्वात जास्त प्रेम संत ज्ञानेश्वरांवर होतं आणि संत ज्ञानेश्वरांना नामदेव महाराजांनी फार प्रेम दिलं म्हणून भावार्थ दीपिकेचं त्यांनी ज्ञानेश्वरी नाव ठेवलं. तसं आदरणीय नामदेव मामांनी माझ्यावर, अभिषेकवर, ऋषीवर फार प्रेम केलेलं आहे. सर्व संत महंत तुम्हा सर्वांचे पठारे परिवाराच्या वतीने, आमच्या पंचकृषीच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आता पुस्तकातल्या सर्व गोष्टी काय मी तुम्हाला सांगणार नाही, पुस्तकातल्या गोष्टी तुम्ही तिथं जाऊन वाचायच्या, कारण आपल्याकडं लिखाणाला फार मोठी परंपरा आहे. म्हणून पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो व माझ्या प्रस्ताविक दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संजू बाबा.